माणगाव येथे शिक्षणप्रेमींनी एकत्र येऊन विद्यार्थ्यांची शैक्षणिक गैरसोय दूर करण्यासाठी एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना केली. जेमतेम चाळीस विद्यार्थी गोळा करून जुने माणगाव येथील पोस्ट ऑफिस समोरील लोकल बोर्डाच्या इमारतीमध्ये माध्यमिक शाळा सुरू केली. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याऐंशी या वर्षी केवळ अकरावी वाणिज्य शाखा सुरू करण्यात आली. तर एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये ॲडव्होकेट राजीव साबळे हे एकमताने माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष झाले आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने मंडळाच्या दैदिप्यमान शैक्षणिक प्रगतीस सुरुवात झाली. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये कला आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयाच्या शाखा सुरू करण्यास संस्थेला यश आले. सन दोन हजारमध्ये कैलासवासी दत्ताजीराव तटकरे कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय सुरू करण्यात आले. स्वर्गीय माजी आमदार अशोकदादा साबळे यांचे स्वप्न होते, ते स्वप्न उराशी बाळगून त्यांचे सुपुत्र ॲडव्होकेट राजीव साबळे यांनी पूर्ण करण्याचा निर्धार केला आहे. दोन हजार दहामध्ये सुधाकर नारायण शिपूरकर प्राथमिक आणि गणेश यशवंत वागरे माध्यमिक या इंग्रजी माध्यमाच्या शाळा सुरू केल्या. यानंतर दोन हजार अठरामध्ये अशोकदादा साबळे विधी महाविद्यालयाचे भूमिपूजन खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते करण्यात आले. ही इमारत कोरोना महामारीच्या आव्हानात्मक कठीण परिस्थितीत असूनही दोन हजार वीसमध्ये म्हणजेच दोन वर्षात पूर्ण करण्यात आली. या विधी महाविद्यालय इमारतीचे उद्घाटन तत्कालीन नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे, उच्च शिक्षण मंत्री उदय सामंत यांच्या हस्ते झाले. त्यावेळी ॲडव्होकेट राजीव साबळे यांनी तेथे आलेले शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री झाले. त्याचप्रमाणे शिंदे साहेब, आपण देखील लवकरच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून विराजमान व्हाल अशी इच्छा ॲडव्होकेट राजीव साबळे यांनी प्रदर्शित केली आणि त्यानंतर एकनाथ शिंदे दोन हजार बावीसमध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले.
मुख्यमंत्री पाहिले, काही येऊन गेलेले मुख्यमंत्री झाले, कधी होऊन गेलेले मुख्यमंत्री झाले, कधी मुख्यमंत्री असताना आलेले आहेत. त्या ठिकाणी मनोहर जोशी साहेब या मंचावर आलेले आहेत, शरदचंद्रजी पवार, बॅरिस्टर अंतुले, विलासराव देशमुख, नारायण राणे असे अनेक मुख्यमंत्री या व्यासपीठावर येऊन गेलेले आहेत. साहेब, त्यांचं भूमिपूजन हा सांगतो ना सांगतो ना होणारे मुख्यमंत्र्यांमध्ये अजून आहेत नाही ते. तर उद्धव साहेब उद्धव साहेब या ठिकाणी येऊन गेल्यानंतरच मुख्यमंत्री झालेले आहेत.
मी एकनाथ संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून.
दोन हजार चोवीसमध्ये मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे हे सी बी एस ई इंग्रजी माध्यमाच्या शाळेच्या इमारतीचे उद्घाटन उद्योगमंत्री उदय सामंत, खासदार सुनील तटकरे, आमदार भरत गोगावले, आदिती तटकरे यांच्या हस्ते करण्यात आले. ही इमारत एक वर्षात बांधण्यात आली आहे.
त्या इमारतीचे उद्घाटन उपमुख्यमंत्री एकनाथ संभाजी शिंदे यांच्या हस्ते होत आहे. या कार्यक्रमाला खासदार सुनील तटकरे, रोजगार हमी योजना आणि फलोत्पादन मंत्री भरत गोगावले तसेच सर्व पक्षीय आमदार उपस्थित राहणार आहेत. दोन हजार पंचवीस मध्ये नर्सिंग कॉलेजच्या इमारतीचे भूमिपूजन खासदार सुनील तटकरे आणि आमदार भरत गोगावले यांच्या हस्ते करण्यात आले. या नर्सिंग कॉलेजमध्ये या वर्षापासून प्रवेश देण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. असे विविध शैक्षणिक दालने अत्यंत कमी अवधीत सुरू झाल्याने संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजीव साबळे व त्यांच्या सहकाऱ्यांचे विशेष अभिनंदन आणि कौतुक होत आहे. जेव्हा माणगावचा शैक्षणिक इतिहास लिहिला जाईल तेव्हा माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजीव साबळे यांचे नाव कायमचे सुवर्णाक्षराने कोरले जाईल, यात शंका नाही. धन्यवाद.